नमस्ते, मी डॉक्टर शरद देशमुख, पोटविकार व लिव्हर तज्ज्ञ, mediliv multispeciality hospital, Dwarka, Nashik. आज आपल्या चर्चेचा विषय आहे बद्धकोष्ठता, यामधील आहार व उपचार. बद्धकोष्ठता असणाऱ्या व्यक्तीने आहारामध्ये काय घ्यायला हवे? अशा व्यक्तीने आपल्या आहारामध्ये हाय फायबर डाएट म्हणजेच तंतुजन्य पदार्थांचा वापर करायला हवा. तर असे कोणती अन्नपदार्थ आहेत ज्यामध्ये आपल्याला जास्त फायबर मिळतात? तर त्यामध्ये असतात हिरवे पालेभाज्या, फळे, धान्य, कडधान्य, ड्राय फ्रूट्स. तर यामध्ये धान्य जे आहेत ज्याने आपण चपाती किंवा भाकरी बनवतो, यामध्ये ज्वारी, बाजरी आणि न चाळलेले गव्हाचे पीठ यापासून बनवलेली चपाती यामध्ये आपल्याला फायबर जास्त प्रमाणात भेटतात. या व्यतिरिक्त कडधान्यांमध्ये अख्खी न सोललेली कडधान्य जसं हरभरा, मूग, उडीद किंवा तूर, सोयाबीन हे जर आपण आपल्या आहारात वाढवले तर त्यापासून आपल्याला जास्त फायबर भेटतात. यांचा वापर जर आपण आपल्या आहारामध्ये वाढवला तर आपल्याला दिवसाला मिनिमम जे काही पंचवीस ते पस्तीस ग्रॅम फायबर मिळायला हवे हे मिळायला मदत होईल. मग अशा व्यक्तीने दिवसाला तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत हिरवे पालेभाज्या आणि फळांचे सेवन करायला हवे, तर आपल्याला कॉन्स्टिपेशनपासनं रिलीव्ह व्हायला मदत होते. या व्यतिरिक्त मी ज्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी नेहमी न चाळलेल्या पिठाची चपाती खावी आणि त्या व्यतिरिक्त न पॉलिश केलेली डाळ त्यांच्या आहारात घ्यावी आणि भरपूर पाण्याचे सेवन करावे. जवळपास तीन ते चार लिटर दिवसाला पाणी प्यायला हवं. सकाळी कोमट पाणी घेतल्याने सुद्धा या व्यक्तीस फायदा होऊ शकतो आणि निंबू सरबत पण आपण घेऊ शकता. तसंच आपण रेग्युलर व्यायाम करायला हवा आणि जर आपण ओबीज असाल किंवा लठ्ठपणा असेल तर वजन कमी करायला हवं आणि त्यासाठी आपल्या आहारामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण Constipation होऊ नये म्हणून टाळायला हव्यात, जसं तेलकट किंवा जास्त नॉनव्हेजचा वापर टाळावा कारण ते पचनात जड असतं. बेकरी प्रोडक्ट, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड जसं मॅगी, पिस्ता, पिझ्झा, बर्गर या गोष्टी खाणे टाळावे. जास्त कॉफी किंवा चहाचे सेवन टाळावे, दारूचे सेवन टाळावे. मी आपणास सांगू इच्छितो की ज्या व्यक्तींना डायबिटीज, थायरॉईड यासारखे आजार आहेत किंवा त्यांनी त्यावर उपचार करावे, ते कंट्रोलमध्ये ठेवावे. आणि आपण आपल्याला जर काही मेडिसिन्समुळे, जसं काही ब्लड प्रेशरचे मेडिसिन्स किंवा काही अँटीडिप्रेसंट मेडिसिन्समुळे जर constipation होत असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. तसंच हे झालं आपल्या लाईफस्टाईल आणि आहाराबद्दल. तर आपण जाणून घेणार आहोत आता याच्यावर उपचार काय असतात. तर जेव्हा एखादा व्यक्ती आमच्याकडे बद्धकोष्ठताची कंप्लेंट किंवा constipation ची कंप्लेंट घेऊन येतो त्यावेळेस आम्ही त्याला रुटीन लाईफस्टाईल मॅनेजमेंट आणि आहाराव्यतिरिक्त काही मेडिसिन्स देतो ज्यांना आम्ही लॅक्सेटिव्ह असं म्हणतो, ज्यामध्ये इसबगुल, लॅक्टुलोज किंवा काही प्रोकायनेटिक मेडिसिन असतात जी तुमच्या आतड्यांची हालचाल वाढवतात आणि ज्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आपल्याला आराम मिळतो. पण मी आपणास सांगू इच्छितो की काही लोक म्हणजे स्वतःहून काही सेल्फ मेडिकेशन करतात, जसं काही टॅबलेट्स मेडिकलवर भेटतात, डल्कोफ्लेक्स, डल्कोलॅक्स किंवा एरंडल तेल, याचं सेवन ते आपल्या मनानेच घरी करतात. त्यामुळे कालांतराने त्यांची आतडी कमजोर होते आणि त्यांचं constipation चं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत जातं. तर मित्रांनो, मी आपणास सल्ला देऊ इच्छितो की आपण जर आपल्याला क्रोनिक constipation म्हणजे दीर्घकालीन बद्धकोष्ठता असेल तर नक्कीच आपण आपल्या पोटविकार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि त्याचे निदान आणि त्याच्यासाठी काय उपचार करता येतील याबद्दल गायडन्स घ्यावा. तसंच बद्धकोष्ठता ज्यांना आहे, ज्यांना constipation आहे, त्या व्यक्तींमध्ये काही व्यायाम, जे काही काही योगासन असतात किंवा काही एक्सरसाइज असतात, जसं किगल एक्सरसाइज, जे आपल्या पेल्विक फ्लोअर जे आहेत, ज्या मसल्स आहेत आपल्या गुदाशयाच्या बाजूस, त्यांना मजबूत करण्यास त्या मदत करतात, त्या करायला हव्या. तसेच इंडियन सिटिंग म्हणजेच इंडियन टॉयलेटचा वापर केल्यास आपल्याला जोर लावायची गरज पडत नाही आणि पोट साफ होण्यास मदत होते. आणि काही व्यक्तींना सवय असते की ते टॉयलेटमध्ये जवळपास अर्धा तास ते पाऊण तास बसतात आणि बऱ्याच वेळेस मोबाईलचा वापर करतात टॉयलेटमध्ये असताना, तर तो टाळायला हवा. यामुळे आपल्याला constipation ची जी सिव्हिरिटी आहे ती दिवसेंदिवस वाढते. तर नक्कीच हे टाळलं तर याचा फायदा रुग्णास होईल. आपणास constipation बद्दल काही शंका असल्यास आपण मला mediliv hospital at Gmail dot com या ईमेलवर ईमेल करू शकता किंवा तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता eight zero eight zero double eight three zero seven four या नंबरवर. धन्यवाद.